बुलढाणा-वाशिम सीमांत AndheraPhata परिसरात बापाने आपल्या दोन जुळ्या मुलींचा खून केला. पोलिसांनी आरोपी राहुल चव्हाणला ताब्यात घेतले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले असून तपास सुरू आहे. बुलढाणा-वाशिम AndheraPhata परिसरात एक अमानुष आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. रुई, जिल्हा वाशिम येथील रहिवासी राहुल चव्हाण या व्यक्तीने कौटुंबिक वादातून आपल्या दोन जुळ्या मुलींचा निर्दयपणे खून केला. माहितीनुसार राहुल आपल्या पत्नी आणि दोन लहान मुलींसह घराकडे जात असताना नवरा बायकोमध्ये वाद सुरू झाला. संतापाच्या भरात राहुलने दोन्ही मुलींना घेऊन जंगलात जाऊन त्यांचा गळा चिरला. आरोपीने पोलीस ठाण्यात जाऊन थेट कबुली दिली आणि घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. डीवायएसपी मनीषा कदम, पोलीस निरीक्षक शंकर शक्करगे यांच्यासह अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मुलींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी वाशिम जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असून पोलीस तपास वेगात सुरू आहे. या घटनेने संपूर्ण समाज हादरला असून नागरिक संताप व्यक्त करत आहेत. विशेष तज्ज्ञांचे मत आहे की कौटुंबिक वाद, मानसिक तणाव आणि असंतोष यावर लक्ष न दिल्यास अशा प्रकारच्या भयानक घटनांची पुनरावृत्ती होऊ शकते. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून कठोर कायदेशीर कारवाईची मागणी होत आहे.